मी डायरेक्ट कणकवलीवरून चालू करते आहे, कारण मी जाते आहे अहमदाबादला अर्जंट आठ दिवसासाठी. आणि गणपतीमध्ये मी व्हिडिओ घेऊ नाही शकले, काम असते ना घरी. आणि हा बघा, हा सोडायला आला आणि हा मला सांगतो तिथून ना दोन पाण्याचे बॉक्स घे आणि ट्रेनमध्ये विकत बस. तेवढी तिकीट तिकीटच्या खर्चाने गेलं असं सांग, तिकीटच्या खर्च
दहा रुपये इकडे आमच्याकडे दहा रुपयाने भेटता, ट्रेन मध्ये वीस रुपयाने विकलं काय झालं ना, तिकीटचा खर्च नाही येणार.
असं सांगतो. चलो तिकडे आहे
चेक कर आधी काय
ओखाय एर्नाकुलम, एर्नाकुलम आपली
बाय बाय.
मी एकटी नाही, माझ्यासोबत प्रेरणा पण आहे. आम्ही दोघे जातोय. कशाला जातोय आपण अहमदाबादला?
रॉकीला भेटायला.
रोकी नाही ग, क्रेझी.
क्रेझी रॉकी बाजूला आहे ना, क्रेझीला भेटायला.
हम्म.
क्रेझीला
सब हंड्रेड रुपीज का पूरा
कुठ कोण को
हंड्रेड.
नेकलेस का सेट.
कोई भी हंड्रेड रुपीज.
उसमें इयरिंग भी साथ है.
हा छान आहे ना. हा बघ ना खोलून,
हा बघ ना,
हा खोलून बघ. खाली पिन्स पण. अजून काय हवं मुलींना, हा ना?
आहे
वाव, छान वाटतंय.
शॉपिंग चालू केली तू?
मुलींना अजून काय हवं? सगळा ऑलिम्पिक प्रवास आपणच पुरवणार.
हे मस्त आहे, क्लिप्स पण आहेत. ते झोपलंय आणि दुसऱ्या बाळाला इथे झोका देत आहे ह्याच्यात. आणि हे दोन अजून आले तिथे.
आणि हे ना
हे मोठं बाळ आहे इथे.
मी नाही, गुजराती लोक असे करू शकतात.
हे हे जे गुजराती लोक आहेत ना, हे हे पण ही अहमदाबादची आहे, पण हे असं करू शकतात.
गुजराती नाही भले मी तिकडचे, पण हे असेच करू शकतात.
हे बघा,
कुठे पण आपला झोपाळा बांधतात, झोपाळाच बोलतात ना,
हे पाळण्याची गरज नाही. हा,
ते पण लावला झोपाळा.
ते हे कोणीतरी दुसरे पॅसेंजर्स होते तर त्यांचं छोटी आली आहे, हिला उठवून जात.
काय करते ते बघ, हळूहळू. ते हे पण काढ. हा, थोडं खाऊन घेऊया लहान पोरांसारखं. अजून काय आहे? लेस चालेल, ये हळू.
ना. खा खा, बेल बेल.
हे बघा काय आलंय, देख बघा. ट्रेन मध्ये कपडे सुकायची दोरी लावला आणि डायरेक्ट आणून इथेच. किती रुपये आहे भैया? कितने का है? हंड्रेड का एक?
हातात
एक एक दिखाओ, एक दिखाओ. ओके. हे बघ ना, कपडे सुकायची दोरी आणली आहे.
आणि ह्याच्या सकट ना, क्लिप सकट.
क्लिप सकट. हा, येस.
भारी आहे.
संसार संसार.
कोणते कोणते कलर आहे? पिंक आहे, व्हाईट कलर आहे.
पिंक आहे, अजून कोणता तरी आहे. और कलर है? कलर दिखाओ. पिंक और पर्पल है. पर्पल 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 बोल रहा. हा, येस येस येस. तुला पाहिजे ना अजून एक? येस. हा, मी दोन घेते.
व्हाईट पण छान आहे.
तुला तुला कुठचा हवाय सांग मला.
व्हाईट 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 दाखव. व्हाईट, पर्पल पर्पल दाखव.
सेम तुला पण तोच हवाय. हा हा आहे ना. अजून एक घेऊ, अजून एक घेऊ.
पर्पल छान आहे. हा नको, हा नको, हा आहे ना.
मग अजून एक मला एक हवाच आहे.
हा हा अजून एक पर्पल घे. हम्म.
केळीच्या पानातून
तर आता आम्ही जेवायला बसतोय. साडेनऊ वाजले.
येस, चायनीज
भाकरी आणि झुणका.
चायनीज येस, झुणकाच.
झुणका बोलतात ना?
तू फर्स्ट टाइम ट्राय करणार आहेस?
हो.
खाल्ला नव्हता?
हम्म.
येस, that is called झुणका. हे घे तुला एक, एक तेरा, एक मेरा.
एकाच ह्याच्यात काढलं असतं, हे ह्याच्यातच ओपन राहू दे.
हे पकड. अरे अजून एक प्लेट्स. हे काय मी आणलं जास्त. काढ काढायच्या नाही उडणार ते, काढ.
झुणका बस बस बस, थोडस
मी एवढा खाणार आहे कोण?
ठेव, मग लागलं तर घेऊया.
केळीच्या पानाच्या या भाकऱ्या मयुरी. वाव,
मामीनी भाकरी बनवून दिली आणि प्रेरणाने हे झुणका घेऊन आले.
कणकवलीची भाकरी आणि सावंतवाडीचा झुणका.
<laughs> काय काय काय?
कणकवलीची भाकरी, सावंतवाडीचा झुणका. सो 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 आम्ही जेवतो आता.
चला आता आम्ही जेवतो. तुझ्यामधून घेते. <laughs> मी पहिल्यांदा हे खाते झुण झुणका.
टेस्ट सांग मला कशी आहे. आवडला मयुरीला झुणका.
नाही, खरंच छान आहे. म्हणजे बेसनचं असते ना.
हम्म.
एक बार पूरा हुआ था तो
आम्ही मस्त झोपलो होतो आणि इथे काय चोरी झाली, काय झालं काय माहिती. एक मुलगा खूप पिऊन आला आहे आणि आता पोलीस आले आहेत. फायनली पोचलो अहमदाबादला.
फायनली आत्ता आम्ही उतरलो सकाळीच अहमदाबादमध्ये, मयुरी आणि मी.
आणि किती वाजले? दोन तास लेट झाली गाडी.
दोन तास गाडी लेट झाली.
पण काय झालं अख्खा रात्री
रात्री खूप काय काय झालं ते तुम्हाला सांगते मी, जरा थांबा. रात्री ट्रेनमध्ये भरपूर घोळ झाले, खूप सीन झाले, खूप पोलीस वगैरे आलेले.
डेंजरवालं झालं.
बापरे. मयुरी, काय झालं रात्री?
वर पोचून सांगते, थांब चढायला.
जरा थांबा, पायऱ्या चढतोय.
तर रात्री काय काय झालं ते सांगते. रात्री ना दोन दोन जेंट्स होते. थोडी दमली आहे म्हणून असा आवाज येणार. दोन जेंट्स होते ना, ते पिऊन आलेले.
दोन जेंट्स नाही, एक लेडीज. हा, अपोजिट ह्याच्यात होते.
नाही, ते पिऊन आलेले. हम्म. आणि एकीचा मोबाईल गेला, पैसे गेले.
अख्खी बॅगच गायब झाली.
हां, आम्ही तर मस्त झोपलेलो, मग कळालं काय काय झालं ते. मग वसईला
अचानक उठलो, आवाज यायला लागला आणि
वसईला एकाने पोलीस बोलवली, दोन पोलीस आले. बाप रे, किती मारामारी पण झाली.
त्याने नाही, त्याच्या बायकोला म्हणे जाऊन काहीतरी त्याने हे केलं होतं ना.
हा, एकाच्या बायकोला जाऊन हात लावला. हे सगळं होते ट्रेनमध्ये. आणि म्हणून सूज झोपायचं नाही, बेग बेग जाते.
आम्ही तर जागेच होतो नंतर. सुस्त झोपू नको. आम्ही बॅग मानेखाली घेऊन गेलो.
आता दमलो आहे थोडं. बारा नंबर प्लॅटफॉर्मवर गाडी उभी राहते आणि एक नंबर एक नंबरवर जायचे असते.
चला, माझा भाऊ आलाय घ्यायला आणि मी अहमदाबादला का आली ते घरी जाऊन सांगते. अर्जंट अर्जंट म्हणजे एवढं पण अर्जंट नाही, पण आता घरी मामी आणि होते ना, म्हणून म्हटलं आठ दिवस जाऊन येते. चला, चालायला होतं.
काय काय
ना ना रिक्षा आई गई, आई रही रिक्षा.
आलं मयुरी तिकडे बघ.
कोण आलं? हे काय झालं इथे? इथे
आत्ताच चावून हे केलं.
काकी नाही बघत.
बरी आहे ना?
हो मस्त. काय म्हणता?
हं. आताच चावलं.
काय झालं बेटा, काय झालं ते? काय झालं?
पायाला काय आलं त्याच्या?
कोण आलं बेटा, कोण? कोण?
डोळा बघ जरा
डोळा का असा एवढा बेटा? पंखा लाव जरा निशान.
अगं आताच चावलं तो. निशान मला सांगते तो चावून कसं केलं नाही आता.
ह्याने ह्याने चावलं, तू धाव. ओ मम्मा, डोळा
तरी आता गेला सगळं सफेद नाही होत.
नाही बघवत आहे.
बाबू ये बेटा. काय कोण आलं बेटा? कोण कोण?
थांब थांब
सोना आहे तो बिचारा.
थांबा, मयुरी चावायचा चावायचा मला.
नाही चावेल. बरं वाटते बेटा, बरं वाटते. हा बघ ह्याचा डोळा कसा झालाय हा. तर मी ह्याला बघायला आली. घे
तुझी नाही ना?
माव. तर मी ना ह्याला बघायला आली. ह्याचा डोळा ना मोतीबिंदू असतो ना, तर तो फुटला वाटते. तर ह्याला आता एक डोळ्याने दिसत नाही आणि ऑपरेशन करायला नाही सांगितलं डॉक्टरनी, कारण ह्याचं वय झालं आहे, आता दहा वर्षाचा झाला आहे. तर डॉक्टर बोलले की वय झाल्यामुळे ऑपरेशन नाही करू शकत, तर ड्रॉप्स आणि इंजेक्शन देईल. म्हणून म्हटलं आठ दिवसासाठी पटकन ह्याला पण भेटून येते आणि नवरात्री पण आहे तर गरबा पण आहे. तर हा माझा बापू येते, पण खूप लाल आहे ना
हम्म. पण तो रेड कसं झाला काय माहिती एवढा.
शंभू.
डॉक्टर काय बोलले आता?
मयुरी ते वरती
तर हे बघा, अजून मी आंघोळ नाही केली आहे. वाजले अकरा, लेट झाली तीन तास गाडी. आणि आज शुक्रवार आहे. सो मम्मी बोलली चहा तू आली आहे तर आज मासे बनवूया, मला हलवा आवडतं ना म्हणून. आणि तिथे तर नुसती बांगडे खाते. सो आता मी, भाऊ आणि प्रेरणा आम्ही मासे आणायला जातो. तुम्हाला दाखवते इथे कसे मासे गावतात. ताजे नसतात पण बघूया.
निशान नाही.
आला बाबू, सोनू माझा बाबू, त्याचा एक डोळा बघ.
तुझे आधी कपडे धुत.
तर आम्ही किती लांब आलो प्रेरणा, आपण किती लांब आलो मासे आणायला? एवढं पण नाही, मुंबई झालं म्हणजे खूप लांब आहे. बघा आता इथे एवढे असे असे मासे आहेत.
हा बघ, हा हलवा. येस, हा वाला.
हे कोणते?
हा वेगळाच आहे हा.
हा हे बघा एवढे मासे आहेत.
हा राणी मासे आहे.
कोलंबी पण छोटी छोटी.
ती कोलंबी सोडून पण देतात.
हा हा कुठला मासा आहे मोठा?
हे चणा काय रे? चणा हा नाही रे, हे अलग आहे.
इथे असं चणाक बिणाक नाही गावायचं. तर हे एकच आमचं.
तो एक सुरमई आहे.
એ મોટા ઊંડેલા વાળો છે.
म्हणजे मंदिराचे.
तू आवाज
ભાઈ તો મોટો આપણને.
बघा, हे इथे साफ करताय. Excuse me.
इकडे दाखवते.
हे बघा, इथे खेकडे आहे. मम्मा, हे वेगळे, हे वेगळे कसे?